रोज रोज सुद्धा भाजयो करूच्यो काय असो जेव्हा वेळ येता तेव्हा असो बेसनाचो पोळो करून खावा. बारीक चिरून कांदो घेतलाय, त्याच्यात घातले चवीपुरता मीठ, हळद, लाल तिखट, भरपूरशी कोथिंबीर, बारीक चिरून टोमॅटो आणि बेसनचा पीठ व्यवस्थित मिक्स करायचा. आपण आंबोळेक आणि पीठ करतो तसा, एकदम भजा लावतात तसा लावायचा नाही. तोपर्यंत ना तव्यावर तेल घालून तापत ठेवले, असं पातळ लावून घ्यायचो आणि झाकून ठेवायचो. लोखंडी तव्यावर ना इतको चुरचुरीत भाजान येता आणि अप्रतिम चव लागता. असं करून बघा. ह्याच्याबरोबर ताकाची कढी, डाळीची आमटी, साध्यो ज्यो आमट्यो टोमॅटोच्यो आणि आमट्यो करतो ना त्यो एकदम भारी. आणि खावचो वार नसलो की काहीतरी लागताच हो. मग आज मी केलंय बेसनाचो पोळो. खुसखुशीत होता आणि चुरचुरीत तळून घ्यायचो. सगळ्यांक आवडता. एक तऱ्हेचा भजाच असा ह्या. टोमॅटो घातलो म्हणान तो पोळो, नाहीतर भजाच बारीक बारीक काढतलो, तेलात तळून घेतलो ना. त्याच्यापेक्षा असा लांब लचक पोरग्यांक दिलात ना मोठासा, पोरगी खुश, पोटभरीचा आणि लागता अप्रतिम. असो करा, खावा, आवडतलो तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.